देशदूत या नामांकित वृत्तपत्राच्या सातपूर विभागीय कार्यालयाचा 5वा वर्धापन दिन 1 जुलै रोजी संपन्न झाला. यावेळी देशदूत वृत्तपत्राच्या सातपूर कार्यालयाला शहरातील अनेक दिग्गजांनी सदिच्छा भेट दिली. देशदूतचे कार्यकारी संपादक मिलिंद सजगुरे यांना पुष्पगुच्छ देत मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी सातपूर प्रभाग सभापती माधुरी बोलकर, नगरसेविका पल्लवी पाटील, उद्योजक धनंजय बेळे, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संतोष मंडलेचा, आयमा निमाचे अध्यक्ष पदाधिकारी यांसह सामाजिक, राजकीय यांसारख्या सर्व क्षेत्रातील दिग्गजांनी भेट दिली. वेध न्यूजसाठी कमलाकर तिवडे, सातपूर.